सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आज आम्हाला पवित्र बायबलची खरी किंमत काय आहे हे माहीत पाहिजे. आज लोकांनी ह्याची काय किंमत आहे हे लोकांनी माहीत नाही. आज लोक म्हणतात अडीचशे रुपयाला बायबल येते, कोण म्हणते तीनशे रुपयाला बायबल येते, कोण म्हणते पाचशे रुपयाला बायबल येते, कोण म्हणते सातशे रुपयाला बायबल येते. आज लोकांनी ह्याची किंमत एवढी रुपये केली आहे. तर तुम्हाला सांगतो, माझ्या दृष्टीनं पवित्र बायबलची किंमत काय तुम्हाला मी सांगतो. ह्याच्या वचनाचा प्रचार करला, माझा जीव देखील गेला तर माझा जीव त्या जीव जरी गेला त्या जीवाची किंमत एकदम तुच्छ आहे. गटरीत जसं किडा असतोय त्या किड्यापेक्षा <clears throat> माझा जीव तुच्छ आहे ह्या बायबलच्या वचनापुढं. कोणाला काय कळलंय कोणाला काय कळलंय ते देवाला माहीत. आम्हाला जे कळलंय ते आम्ही तुम्हाला सांगायला आणि ह्या बायबलच्या वचनाचा प्रचार करला, माझा जीव जरी गेला मी हसत हसत देणार. कारण माझा जीव देखील ह्यामध्ये ह्यातलं जे कानाबिंदू आहे नाही त्या कानाबिंदूच्या पण खाली माझा जीव आहे. माझ्या जीवाला ह्यातल्या कानाबिंदूच्या पण सर येणार नाही, एवढा माझा जीव ह्या बायबलच्या वचनापुढे तुच्छ आहे आणि ह्याची किंमत मी करू शकत नाही. माझा जीव ह्याचा प्रचार करला, माझा जीव जरी गेला तर मी हसत हसत देणार, असं हे बायबलची किंमत आहे माझ्या बाबतीत. प्रभूनं मत्तय पाच अठरामध्ये स्पष्ट म्हटलं आहे, आकाश आणि पृथ्वी नाही सुटले खरं पण ह्यातला कानाबिंदू खोटा होणार नाही. आज विचार करा, आकाश आणि पृथ्वी ह्या बायबलच्या कानाबिंदूच्या पण लायकीच नाही आणि आमचा जीव कुठे घेऊन बसलाय. प्रभूनच स्पष्ट म्हटलंय, आकाश आणि पृथ्वी नाश होतील खरं पण ह्यातला कानाबिंदू खोटा होणार नाही. आणि खरोखर ह्या आकाश आणि पृथ्वीला ह्या बायबलच्या कानाने बिंदूची पण सर नाही. मग आमचा जीव कुठे घेऊन बसलाय. आज खरोखर ह्याचं महत्व ओळखा, ह्याच्या ह्याचं तुम्ही किंमत काय ते ओळखा. खरोखर हे अनमोल आहे. आणि जगात संपत्ती मिळवायच्या भानगडीत पडू नका. आम्ही असं म्हणत नाही की जगात तुम्ही संपत्ती मिळवू नका, पण देवानं जे आपल्यासाठी जीव दिले त्या देवासाठी पण आपलं काय कर्तव्य आहे आणि आपण ते केलं पाहिजे. आणि खरोखर हे बायबल जे बायबल जे आहे हे माझ्यासाठी ह्याची किंमत करता येणार नाही. माझा लाख वेळा जीव गेला तरी पण ह्याच्या वचनाची सर माझ्या जीवाला येणार नाही. खरोखर एवढं बोलून थांबतो. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.